Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Parbhani जिल्ह्यात राजकीय घडामोडींना मोठा वेग आलाय. काँग्रेसचे माजी मंत्री सुरेश वरर वरपुडकर यांनी भाजपामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. आज त्यांचा पक्षप्रवेश मुंबईत होतोय. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादीचे माजी आमदार विजय भांबळे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला, तर आमदार बाबाजींनी दुर्राणी बाबाजानी दुर्राणी हे काँग्रेसच्या वाटेवर निघाले आहेत. हा संभाव्य प्रवेश झाला तर काँग्रेसमध्ये निर्माण झालेली पोकळी दुर्राणी भरून काढण्याची शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज परभणीमध्ये बाबाजानी दुर्राणी यांनी त्यांच्या परभणी येथील कार्यालयावर पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्याबाबत दुजोरा दिला आहे. यावेळी ते म्हणाले की देशातील भाजपा सरकार हे जाती धर्मावर राजकारण करणारे सरकार आहे. फक्त काँग्रेसला सोडून इतर राजकीय पक्ष सुद्धा भाजपाच्या समर्थनात आहे, म्हणून मी काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश करतो आहे, असे यावेळी बोलताना म्हणाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख, parbhani.
प्रवेश करण्याच्या चर्चा होत्या, काय नेमकं तथ्य आहे आणि स्थिती काय आहे? काँग्रेस उद्या परवा दिवशी प्रवेश करतायत का?
परवा दिवशी मी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहे माझे सर्व कार्यकर्त्यांसह आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठा प्रतिसाद काँग्रेस पक्षाला आहे. आणि धर्मनिरपेक्ष विचाराने, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने आणि देश पातळीवर काँग्रेसची ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लढाले आहे. बाकीचे सगळे जेवढे रिजनल पार्टी आहेत, राज्यातले जे प्रांत प्रांतातले जे पक्ष आहेत ते सर्व पक्ष या ठिकाणी दोन तुकडे झाले, राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसचे कसा पक्ष आहे की देश पातळीवर भाजपच्या विरोधामध्ये लढाली. बाकीचे सगळे पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर सेक्युलर पक्ष म्हणणारे त्या ठिकाणी सत्तेत सामील होऊ लागले. तर अशा परिस्थितीमध्ये आज देशामध्ये मायनॉरिटी असेल, मुस्लिम समाज असेल, दलित असेल, शोषित असेल, पिछडा असेल, हे सर्व पक्ष सर्व जातीचे लोक या ठिकाणी स्वतःला असुरक्षित या ठिकाणी देशामध्ये
समजत आहे.
समजत आहे. तर अशी परिस्थितीमध्ये निश्चितपणे प्रत्येक माणसाचा विचार आहे की काँग्रेस पक्षाची त्या पक्षात धरावे आणि काँग्रेस पक्ष एक असा पक्ष की देशात भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये या ठिकाणी लढावे. आणि ते राहुल गांधी आज सारखं आपण पाहतो पार्लमेंटमध्ये सुद्धा त्यांनी कमी संख्या असताना चांगला सत्ताधारी पक्षावर कार्यभार करणार, अनेक मुद्दे त्या ठिकाणी त्यांनी उघडकीस आणले.
अं, साहेब, काय नेमकं कमिटमेंट झाला काँग्रेस सोबत? काय मागणी झाली का तुमची?
कोणताही कमिटमेंट नाही, काही मागणी नाही, कोणतीही जबाबदारी नाही, काही कमिटमेंट नाही.
काय मोठी जबाबदारी भेटणार का?
फक्त काँग्रेस पक्षामध्ये काम करायचं मी या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
परवा दिवशी कोण अं, असणार आहे परवाच्या सोहळ्याला तुमच्या उपस्थित आणि नेमके किती कार्यकर्ते तुमच्यासोबत जात आहेत?
माझ्याकडे सगळे parbhani जिल्ह्याचे अनेक कार्यकर्ते आहेत. पाथरी तालुक्याचे, पाथरी मतदारसंघाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. मोठ्या संख्येने त्या ठिकाणी कार्यकर्ते काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत आणि काँग्रेसचे प्रांत अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ त्यांचे उपस्थितीमध्ये आणि अजून कोणी नेते काँग्रेसचे कोण कोण असतात त्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश करणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.